नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या YouTube channel YouTube channel Ramdas visual डायरीमध्ये. आणि माझ्यासोबत माझा मित्र आणि अंकित आहे. आणि आता तुम्ही बघू शकतात की आपण आलो आहोत माऊली गडावरती. तर तुम्ही मागे बघू शकतात की आपली माऊली गडाची कमान दिसते आहे. तर तिथे आता आपण आलेलो आहोत. आता खरं म्हटलं तर आपला हा जो प्रवास आहे म्हणजे सकाळी खरं म्हटलं तर डोंबिवलीपासून सुरू केला होता आणि सकाळी सहा वाजता जो म्हणतोय म्हणतो साधारणतः पन्नास ते पंचावन्न किलोमीटरचं अंतर आहे. तर इथं आपण पोचलो आहे. आता साधारणतः साडेआठ वाजलेले आहेत आणि इथून आता आपले प्रवास जो आहे म्हणजे गडावरती जाण्यासाठी आता इथून आपल्याला चढाई करतच जायचं आहे डोंगराच्या दिशेला. तर आपला प्रवास कसा असतोय ते आपण इथं बघूया आता. आता माऊलीगडाच्या दिशेला जाताना आपल्याला हे पुरातन गणपती मंदिर लागतंय आणि असंच करत आता आपण माऊलीगडाच्या दिशेला चाललेलो आहे. पुढे आहे आता अंकित गेलेला आहे आणि इथून आता बघू शकतात की लिहिलेलं आहे, आपण वाचू शकतात, माऊलीगड ग्रामपर ग्रामपरिस्थिक्रिय विकास समिती आपलं स्वागत करत आहे. इथून आता आपल्या डोंगर चढण्यासाठी आता सुरुवात होणार आहे. तर आता तुम्ही बघू शकतात की माऊलीगड आहे समोर आणि माऊलीगडाच्या पायथ्याशीच आहे ना बघितलं तर आपल्या राजमाता जिजाऊ यांचं उद्यान आहे. ही समोर म्हणजे फ्रंट गेट बोलतोय आपण उद्यानाचा, तो एक आहे. आणि आता सकाळच्या वेळी बंद आहे, पण आतमध्ये तुम्ही बघू शकतात बारकाईने बघायला गेलो तर मावळे दिसत आहेत, मावळ्यांची मूर्ती. तर आता आपण मेन गेटवरती आलो आहे एंट्रीसाठी.
पण सर्वात महत्त्वाची गोष्ट एक सांगायचं आहे की किल्ल्याच्या ह्याच्यामध्ये आता जी निगा राखण्यासाठी आपण आहे ना बघू शकतो की पर्यटक वरती येतात, मग त्यांच्यासाठी आहे ना म्हणजे खाली येताना किंवा वरती जायचं असेल तर त्यांच्यासाठी कचरा आपण आहे ना इथे आहे ना डबे ठेवलेले आहेत, त्याच्यामध्ये पण तुम्हाला आहे ना शॉर्ट करण्यासाठी म्हणजे कचरा बघी शक बघू शकतात. प्लास्टिक, रॅपर्स, कागद हे वेगवेगळ्या ह्याचे डबे दिलेले आहेत, तसं तुम्ही कचरा टाकू शकता त्याच्यात. आणि इथून पुढे आपण ही चौकी आहे, तपास चौकी, जिथून पुढे तुम्हाला एंट्री आहे. याचा एक नियम आहे की सकाळी आहे ना तुम्हाला सकाळी सात वाजल्यापासून एंट्री आहे ते अकरा वाजेपर्यंतच फक्त, आणि मग नंतर अकराच्या नंतर तुम्हाला एंट्री नसणार. आणि संध्याकाळी पाचच्या आधी तुम्हाला गडाहून खाली यायचं आहे, वास्तव्यासाठी वरती रात्रीचा अलाउड नाही आहे. तर आता आपण सुरुवात करू आतमध्ये जाण्यासाठी. आता अंकित चाललाय पुढे पुढे, सोबत आहे ना काठी पण घेतली आहे आम्ही, मी पण काठी घेतली आहे. आणि आणि हा ॲक्च्युली बर्ड म्हणजे पक्ष्यांसाठी बघण्यासाठी चांगली जागा आहे, तिथं खाली लिहिलेलं होतं. तर अंकित आता फोटो काढायचा बघतोय पक्ष्यांचा. अरे एक नंबर पक्षी है रे वो, काला नंबर का वो तो काला कलर का दिख रहा है क्या वो, उसका फोटो निकालना. उड़ गया उड़ गया उड़ गया.
अरे उधर ही अभी एक पीला कलर का मस्त आया था, पीला और काला था.
हम्म ये देख, ये भी भारी पंछी है रे,
किधर?
वो देख, वो देख, उड़ गया.
सब उड़ रहा
तर आता आम्हाला पंधरा मिनटं झाली आहेत चालून, आणि आता हा सुरुवातीला आता पहिला पॉईंट भेटला आहे, माऊली स्मॉल डॅम ट्रॅक म ब्रिज आहे हा. आता पाणी नाही आहे, सुक आहे. आता आपण या ब्रिजवरती आहोत, छोटासा ब्रिज, आणि आता त्या दिशेला किल्ल्याच्या दिशेला चालायला सुरुवात केली आता परत.
है. वो खुजली वाला पेड़.
खुजलीवाला पेड,
हम्म. ये जो है ना, ये ये
हम्म हा बरोबर, खुजलीवाला बरोबर बोला.
ये मैं लगा देता था बचपन में किसको.
आता खडी चढण वाटते, चढायला आता सुरुवात केलेली आहे. दम लागतो थोडाफार.
चल चल. तर मित्रांनो, आता साडेनऊ वाजलेत आणि किल्ला जो आहे म्हणजे डोंगर आपण चढायला सुरुवात केली होती साधारणतः साडेआठ वाजताच्या सुमारास. एक तास झाला आहे आणि आता आम्ही कंप्लीट आराम करतोय, बसून आराम आहे. आणि इथं आलोय तर खूप जबरदस्त शांतता आहे आणि घाम म्हटलं म्हणजे निघाला आहे, जी थंडी बोलतो ना इथली सगळी थंडी निघून गेलेली आहे. आता खरं म्हटलं तर आपला हा डोंगर जो आहे ना माहुली किल्ला, जसं मी बोलतो ठाणे जिल्हा, ठाणे जिल्ह्यामध्ये सर्वात म्हणजे डोंगर जर उंच म्हटला म्हणजे समुद्रसपाटीपासून अठ्ठावीसशे मीटर उंच म्हणून माहुली किल्ला डोंगर आहे. तर तोच आपण डोंगर आता चढणार आहोत. अजून मला वाटतं त्याला दोन किंवा तीन तास लागणार आहेत. तर बघू आपला तो प्रवास कसा होतो इथून पुढे.
मतलब तेरे मैसेज के पंद्रह बीस मिनट पहले ही सो गया।
तो खाली तुम्हाला शेड जी दिसते तिकडनं आहे ना ॲक्च्युली चढायला केलेलं होतं साडेआठ वाजता.
फिर मैं सुबह उठा साढ़े पाँच बजे।
आता साडेदहा होऊन गेलेत आणि हे अशी चढाई करत जायचं आहे. ठीक आहे, आता पावणे बारा वाजलेत आणि पोचलो आता जवळजवळ चारशे मीटरचं अंतर दाखवत आहे. एक गोष्ट चांगली आहे की इथे आहे ना साला नेटवर्क आहे, त्यामुळे ना गुगल मॅपवरती आहे ना दिसतोय की आहे ना चारशे मीटरच्या अंतरावरती आता आपल्याला चालायचं आहे म्हणून. आणि गुगल मॅप म्हटलं की अकरा मिनटं, पण मला वाटतं अकरा मिनटं नाही अर्धा तास लागणार. अंकित पण आहे.
तर आता बघू शकता समोर माऊली गड आहे आणि या रोडने म्हणजे या वाटेने आपल्याला वर जायचं आहे. पण आता प्रॉब्लेम असा आहे की ना खडी चढाण आहे आणि मेन म्हणजे आता पाणी आपल्याकडे संपलेलं आहे आणि खा तहान खूप लागलेली आहे. बघू शकता तुम्ही. आणि अंकित आराम करतोय, आराम म्हणजे आता झोपलाय. डॉग, कुत्रा सावलीमध्ये मस्त chill, zero network, hundred percent सुकून. तर आता परतीचा प्रवास सुरू झाला आहे आणि साईड साईडने उतरून जायचं आहे, नाहीतर डायरेक्ट खाली. तर आता अंकित पुढे गाणं लावलं आहे, ऐकत ऐकत चाललो आहे. पण एक गोष्ट आहे सांगायची मला की सकाळी आहे ना थंडी वाजत होती आणि आता आम्ही उतरतोय ना तर आता गरम होतं जबरदस्त. आणि आहे ना चार पाण्याच्या बाटल्या घेतल्या, पॉईंटवर पोचण्याच्या आधीच आहे ना संपल्या. एवढं जबरदस्त तहान लागत होते, घाम पूर्ण निघाला. ठीक आहे.
आता जवळजवळ पावणे तीन वाजले आहेत आणि वरतून आपण यांना उतरायला सुरुवात केली होती एक वाजता काहीतरी. साधारणतः अं, दोन सव्वा दोन तास मला लागले आणि अंकितला खाली उतरायला. जबरदस्त पाय दुखत आहेत यार, पण एक गोष्ट आहे की मजा पण आली आहे तेवढी. वरती जाऊन जे बोलतात ना व्ह्यू बघायला आणि नेचर बोलतात, ऑक्सिजन पण जबरदस्त म्हटलं तर प्युअर ऑक्सिजन आणि जबरदस्त दरीबिरी बघून मजा आली. आता थकलो आहे खूप. आता इथून बघू, आता हॉटेलमध्ये जाऊ, जेवण बिवण करू आणि बघू पुढचा काय अजून काय स्पॉट असेल स्पेशल तर बघू तिथे.